शासनाद्वारे समाजातील सर्व घटकासाठी विविध योजना राबविण्यात येतात. या योजनाचा लाभ समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत प्राध्यान्याने पोहोचविण्यासाठी संबंधित विभागाने शर्थीचे प्रयत्न करावे, असे निर्देश जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या महसूल भवन येथे शासनाच्या विविध योजनेचा आढावा जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी ते बोलत होते. अप्पर जिल्हाधिकारी सूरज वाघमारे, निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी कैलास घोडके, जिल्हा पुरवठा अधिकारी निनाद लांडे, समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त माया केदार, कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाचे सहाय्यक आयुक्त प्रांजली बारसकर आदी उपस्थित होते. श्री कटियार म्हणाले की, शासनाद्वारे विविध कल्याणकारी योजना राबविण्यात येत आहे. यापैकी मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, तीर्थक्षेत्र दर्शन योजना, अन्नपूर्णा योजना, मुलींना मोफत उच्च शिक्षण योजना, मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना व मुख्यमंत्री वयोश्री योजना या शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेचा जिल्ह्यात प्रभावी अंमलबजावणी करून जास्तीत जास्त लाभार्थ्यांना लाभ मिळवून द्यावा. यासाठी संबंधित विभागाने विशेष मोहीम राबवून समाजातील शेवटच्या घटकापर्यंत लाभ पोहोचवावा. कोणतेही पात्र लाभार्थी योजनेपासून वंचित राहू नये याची दक्षता संबंधितांनी घ्यावी, असे निर्देश यावेळी दिले. Uttam Bramhanwade, The Sting Operation News, Amravati.